पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat.
मतदारसंघात पोलीस अधिकारी वर्गासमवेत झालेल्या गैरसमजुतीमधून किन्नरपंथीय समुदायाने आज विधानसभा निवडणुकीतील मतदानावर बहिष्कार टाकला होता. तथापि निवडणूक कर्तव्यावरील अधिकारी, कर्मचारी, महापालिका अधिकारी यांच्याशी झालेल्या चर्चेअंती हा प्रकार गैरसमजुतीमुळे घडला असल्याची प्रांजळ कबुली किन्नर समुदायाच्या जिल्हा आयकॉन नीता केणे यांनी आज दिली आहे. नीता केणे यांच्या समवेत अनेक किन्नरपंथीय मतदारांनी आपली बहिष्काराची भूमिका मागे घेत मतदान केलंय. पोलीस अधिकाऱ्यांबरोबर झालेल्या गैरसमजुतीतून हा प्रकार घडला असून किन्नरांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी सगळ्यांच्या सहकार्याची आवश्यकता आहे आणि आज सगळ्यांच्या सहकार्यामुळेच आम्हाला मुख्य प्रवाहात आणले जाईल असा आशावाद नीता केणे यांनी यावेळी बोलताना व्यक्त केलाय. किन्नरपंथीय मतदारांची गैरसमजूत दूर करून त्यांना मतदानास प्रवृत्त करण्यासाठी विधानसभा मतदान संघाचे केंद्रीय निवडणूक निरीक्षक अमित शर्मा, अपर पोलीस आयुक्त ठाणे संजय जाधव, निवडणूक निर्णय अधिकारी रमेश मिसाळ, परिमंडळ 3चे पोलीस उपायुक्त अतुल झेंडे, महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त हर्षल गायकवाड, स्वीपचे जिल्हा नोडल अधिकारी संजय जाधव, तेथील वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी मोलाची भूमिका बजावली आहे. जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी ठाणे अशोक शिनगारे व कल्याण डोंबिवली महानगरपालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड हे देखील या प्रकरणी वेळोवेळी मार्गदर्शन करत होते.